नमस्कार मित्रांनो, मनस्पर्शी कथामध्ये आपले स्वागत आहे. तुमच्या प्रेमाने आणि पाठिंब्यानेच हा प्रवास सुरू आहे. तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तो मला पुढे जाण्याची ताकद देतो, नवीन कथा आणण्याची प्रेरणा देतो. चला एकत्र हजार सबस्क्रायबर्सचा टप्पा पार करूया. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि या प्रवासाचा भाग बना. तु फक्त माझीच भाग नऊ.
राजवीर हा त्याच्या आईला तेव्हा त्याच्या रूममधून निघायला सांगतो आणि आपला हात जोराने या भिंतीवर मारतो. सरिता देखील गपचूपपणे निघून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी राजवीर आणि रवी त्याच्या गाडीमध्ये हॉस्पिटलच्या बाहेर असतात. आज जान्हवीला डिस्चार्ज मिळणार होतं. त्यासाठी मीराबाई, राणी हे तिला घरी याय घेऊन जाण्यासाठी आले होते. थोड्याच वेळात जान्हवी हॉस्पिटलच्या बाहेर पडते. तिला पाहताच राजवीर खूप खुश होतो. तिचा हात पकडून राणी देखील असते. राजवीर आपल्या गाडीचा काच खाली घेतो आणि तिला एकटक पाहतो. राणीचे लक्ष हे राजवीरकडे जाते. राजवीरला देखील कळलं की राणीने त्याला बघितलं आहे. राणी थोडी अरबळतच राजवीरकडे पाहत असते आणि जान्हवीला पटकन गाडीमध्ये बसवते. आता राजवीर आणि राणी हे दोघे एकमेकांकडे पाहत असतात. राणी देखील आता गाडीमध्ये बसते आणि ते तिथून निघून जातात. राजवीर हा रवीला, अरे रवी, काल मला जान्हवीच्या चिंतेत झोपच लागत नव्हती. मी कधी स्वतःला असे परेशान पाहिले नाही. ती माझी आहे रवी, ती माझी आहे. रवी, हे बघ राजवीर, वाईट नको मानू, पण जान्हवी ही तुझी कधीच होऊ शकत नाही. तू तू आत्ताच तुरुंगातून बाहेर पडला आहेस. परत त्या दलदलमध्ये उडी नको टाकूस. असंही होऊ शकतं यावेळेस तुला बाहेर काढणे देवाच्या हातात देखील नसेल. राजवीर हे बोलणं शांतपणे ऐकत असतो. रात्रीची वेळ, देशमुख यांच्या घरी सरिता ही संग्रामला ओरडत, हे बघ संग्राम, तुला राजीवने काही ऑर्डर तर दिली नाही ना? परत एकदा त्यावर संग्राम, नाही मालकीन, त्यांनी मला काहीच ऑर्डर नाही दिली. सरिता म्हणते, आणि जर उद्या ऑर्डर दिला तर? संग्राम हा नजर खाली झुकवत, तर मी सर्वात आधी तुम्हाला आणि राजवीर साहेबांना येऊन सांगेन. माने यांच्या घरी कर्मवीर यांचे मोठे भाऊ आणि त्यांच्या पत्नी जान्हवीला पाहण्यासाठी गावावरून आलेले असतात. कर्मवीर यांचे भाऊ कर्मवीरला म्हणतात, हे बघ कर्मवीर, मला याच्या मागे देशमुखांचा हात वाटत आहे. मला असं जाणवत आहे की त्यांचे काम आहे, त्यांनीच ॲक्सिडेंट केला. त्यावर कर्मवीर, नाही दादा, मला असं काही वाटत नाही. ही फक्त एक घटना होती. आम्ही माफीनामावर साईन केलेली आहे, तर ते आता आम्हाला परेशान करणार नाही असे बोलले होते. त्यावर कर्मवीर यांचे मोठे भाऊ, हे बघ, मला काय असं वाटत नाही. तुला देखील माहिती आहे मी माझ्या हृदयात नाही तर दिमागाने विचार करत असतो. हो ना हो, यामागे देशमुख यांचाच हात आहे. तू आता माझं ऐक, हे सर्व सोडून माझ्यासोबत गावी राहायला चल. तू देखील आता काम करू शकत नाही आणि जान्हवीही कामाला चालली आहे, हे मला काय पटलं नाही. मुलींचा सांभाळ मी करेल, तू फक्त माझ्यासोबत गावी चल, हे सर्व सोडून. कर्मवीर, नाही दादा नाही, हे सर्व सोडून कसं गावी येऊ शकतो मी? त्यावर कर्मवीर यांचे मोठे भाऊ खूप चिडतात आणि म्हणतात, हे बघ, मागच्या वेळेस जेव्हा मी तुला आमच्यासोबत गावी येण्याचं बोललो तेव्हा देखील तू हट्ट केला होतास की तुला हे सोडून नाही जायचे.
जान्हवी ही आपल्या खोलीमध्ये आराम करत असते. तेवढ्यात तिच्या खोलीमध्ये राणी हे हळदीचे दूध घेऊन येते आणि म्हणते, ताई उठ लवकर, हे हळदीचे गरम दूध पी. त्यावर जान्हवी, काय गं तू पण, दूध आणले तर हळदीचे आणले, नाटकी करू नको, गपचूप पी असे राणी जान्हवीला मस्तीमध्ये बोलते. ती देखील गपचूप दूध पिते. दूध पिऊन झाल्यानंतर राणी म्हणते, ताई आज जेव्हा आपण हॉस्पिटलमधून येत होतो तेव्हा मला समोर राजवीर हा गाडीमध्ये बसलेला दिसला. तो देखील आपल्याकडेच पाहत होता. ताई मला खूप भीती वाटत आहे. ताई खरे खरे सांग काय झाले आहे ते. तो का तिकडे होता? ताई तू काय लपवत तर नाही ना? त्यावर जान्हवी, नाही गं राणी असे बोलत असताना जान्हवीच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतात. राणी जान्हवीला, हे बघ ताई, तुझ्या चेहऱ्यावर सरळ सरळ दिसून येत आहे तू खोटं बोलतेस. सांग मला पटकन काय झालं. जान्हवी म्हणते, मला पण माहीत नाही राणी, तू दररोज माझा पाठलाग करत असतो आणि रस्त्यावर मध्येच मला थांबवून भीती दाखवण्याचा प्रयत्न करतो. राणी, तू वेडी आहेस का ताई? एवढं सगळं होत आहे आणि तू ही गोष्ट कोणाला सांगितली नाही. कमीत कमी आईला तरी सांगायचं असतं. हे बघ राणी, मला आईला हे सर्व सांगून अजून टेन्शन नाही द्यायचं. अगं पण ताई, त्याने उद्या तर तुला काय केलं तर? मला तर वाटतंय ॲक्सिडेंटच्या पाठी तोच असेल, त्यानेच हे सर्व काही केलं असेल. त्यावर जान्हवी पटकन, नाही नाही, त्याला मला काही नुकसान नाही पोहोचवायचे. मला पण माहीत नाही त्याला काय हवं आहे. मी पण नाही समजू शकत आहे. मला अतिशय भलते प्रश्न विचारत असतो, मला भीत का नाही आणि हे सर्व विचारताना त्याच्या हातात बंदूक देखील असते, पण तो मला काहीच नाही करत. मला तर वाटत नाही की त्याने हे सर्व केलं असेल. हे सर्व ऐकताच राणी, तू पागल झाली आहेस का? त्याने तुला रस्त्याच्या मध्ये थांबवलं, ते पण बंदूक होती आणि तू हे सर्व लपवून ठेवलं. आता जाऊन हे सर्व आईला सांगते. त्यावर जान्हवी पटकन, नको नको, आईला सांगायची काही गरज नाही. नाही, उगाच आई टेन्शनमध्ये येईल आणि माझं घराच्या बाहेर पडणं देखील मुश्किल होईल. मग घर कसं धकवायचं? त्यासाठी तू गपचूप राहा. तिकडे राजवीर हा एका बारमध्ये बसून दारू पित असतो. त्याला दारू खूप झाली होती, तरीसुद्धा तो संग्रामला पॅक बनवण्यासाठी म्हणत होता. तो दारू पीत जान्हवीचे नाव बडबडत होता. त्याला इतकी दारू झाली की त्याला चालता देखील येत नव्हतं. संग्राम त्याला घाबरतो आणि त्याला सांभाळत गाडीमध्ये बसवतो आणि घरी जायला निघतो. सरिता हे आपल्या खुर्चीवर बसलेली असते. ती खूप अस्वस्थ असते. तिला राजवीरचे खूप टेन्शन झाले होते. एवढ्यात तिथे राजीव देशमुख येतात. राजीव देशमुख हे तिला पाहताच तिच्या कपाळावर हात ठेवतात. त्यांना वाटतं की सरिताची तब्येत बरी नाही. असं करताच सरिता त्यांचा हात झटकते आणि म्हणते, काही नाही झाले मला, मी एकदम ठणठणीत आहे. फक्त राजवीरचा विचार करत होते. अरे माझ्या मुलाला तरी पहा काय होत आहे आणि काय झालं आहे तो.
त्याला जिकडे तिकडे जान्हवी दिसत असते आणि तुम्हाला तर काही काळजीच नाही. त्यावर राजीव देशमुख हसतच, हे बघ सरिता, राजवीर हा स्वतः जिम्मेदार आहे त्याच्या अशा हालतीचा. प्रेमामध्ये पागल झाला आहे तो. जवानीचं तुफान जागं झालं आहे त्याच्या काळजामध्ये. वेळ आल्यावर ते तुफान आपच शांत होईल. सरिता म्हणते, मला काय वाटत नाही की ते तुफान शांत होईल. तुम्ही राजवीरला चांगल्या प्रकारे ओळखता. आता राजीव देशमुख खूप चिडले आणि चिडतच सरिताला, आता मग मी काय करू तूच सांग. तुझ्या मुलाला त्या मुलीशी प्रेम झालं आहे जिच्या भावाला त्याने मारून टाकले. हे बघ सरिता, तू आता एक आई म्हणून नाही तर एक पॉलिटिशियनची बायको म्हणून विचार कर आणि राजवीरला सांभाळण्याचा प्रयत्न कर. यामध्ये आपल्या सर्वांचीच भलाई आहे.
आहे.
दुसऱ्या दिवशी सकाळी माने यांच्या घरी कर्मवीरांचे मोठे भाऊ आणि त्यांची पत्नी मीराबाई यांना समजवत असतात. हे बघ मीरा, मी जे सांगतोय तेच तुमच्यासाठी ठीक.
आहे.
कर्मवीर तर माझं ऐकायला तयार नाही, पण तू तरी ऐक आणि त्याला चांगल्या प्रकारे समजव. त्यावर बाई, हे बघा दादा, मी त्यांना समजवायला तर समजवेल, ते देखील माझं म्हणणं ऐकतील. पण मला माहीत आहे की जान्हवी ह्या गोष्टीसाठी कधी हो म्हणणार नाही. ती कधीच हे सर्व सोडून गावी राहायला येणार नाही. त्यावर कर्मवीरांचे मोठे भाऊ, काय मीरा तू पण आता जान्हवीचं ऐकशील, ती तर अजून लहान आहे. त्यावर मीराबाई त्यांना म्हणतात, मी नेहमीच माझ्या मुलांचं ऐकत असते आणि कर्मवीर सुद्धा मुलांच्याच गोष्टीला प्राधान्य देतात आणि बघायला गेले तर काय चुकीचं सुद्धा नाही. त्यावर कर्मवीर यांचे मोठे भाऊ मीराबाईवर चिडतात, अगदी बरोबर बोलली तू, काही चुकीचं नाही. इथे करणचा खून झाला. कर्मवीर हा बेडवर आहे, त्याला काय हालचाल करायला जमत नाही. जान्हवी देखील मरता मरता वाचली आणि तू बोलत आहेस काही चुकीचे नाही. हे बघा, तुम्हाला तुमचं काय करायचं आहे ते, यावर आता मी तुम्हाला काहीच बोलणार नाही. असे बोलत ते पटकन आपले हात टेबलवर मारतात आणि तिथून निघून जातात. जान्हवी आपल्या रूममध्ये कामाला जायला निघायची तयारी करत असते. ती अतिशय कन्फ्यूज असते. ती प्रत्येक ड्रेस घालून पाहते, कोणता घालू. थोड्याच वेळात तिच्या रूममध्ये मीराबाई येतात आणि आणि तो पसारा पाहून म्हणतात, काय झालं, मी एवढे कपडे का काढून ठेवले आहेस? त्यावर जान्हवी तिच्या आईला, काय कामाला जायचं आहे त्यासाठी विचार करत होते कोणते कपडे घालू. बाई या जान्हवीला, अगं वेडी झालीस का, तुला आरामाची गरज आहे, काय कामाला जायचे नाही कळलं का, तुला चार पाच दिवस आराम कर. जान्हवी ऐकायला तयार नसते. जाऊ दे ना आई, मी अगदी बरोबर आहे. तिचा असा हट्ट पाहून मीराबाई या, असे असेल तर रिक्षाची वाट बघत थांबू न थांबत जाऊ नकोस, ओला उबेरने कामाला जात जा. जान्हवी त्यावर म्हणाली, काय गं आई तू पण, तुला काय वाटतं गाडीचा ॲक्सिडेंट होऊ नाही शकत? त्यावर मीराबाई या पटकन जान्हवीला, काहीही बोलत जाऊ नको. जान्हवी तिच्या आईला सॉरी म्हणते, सॉरी आई, याहून पुढे कधीच असं बोलणार नाही. मीराबाई जान्हवीला, ठीक आहे, मी चल तुला खाली नाश्ता वाढला आहे, लवकर ये हा पसारा आवरून. असे बोलून बोलून त्या खोलीमधून बाहेर पडतात. जान्हवी देखील पसारा आवरायला लागते. तेवढ्यात तिच्या फोनवर एक मेसेज येतो. ती मेसेजची रिंग वाजताच मेसेज पाहायला जाते. तो मेसेज अननोन नंबरने असतो. ती तो मेसेज वाचते. त्या मेसेजमध्ये लिहिलेले असते, I hope Janhvi तू आता ठीक असशील. त्या दिवशी मी तुला हॉस्पिटलमध्ये बघायला आलो होतो, पण तू आराम करत होती, त्यामुळे मी तुला उठवले नाही. मी गपचूप फूल आणि एक पत्र त्या फुलांमध्ये ठेवून गेलो. हे वाचता जान्हवी पटकन आपल्या पर्समधले फूल काढते आणि त्यामध्ये पत्र काढून वाचायला लागते. त्या पत्रामध्ये लिहिले होते, जान्हवी मला तुला बघितल्याविना करमतच नाही. तू लवकर बरी हो. मी देवाला अशीच प्रार्थना करतो. हे पत्र वाचून जान्हवी विचारात पडते. कोण आले असेल हॉस्पिटलमध्ये मला पाहायला आणि कोण आहे या पाठी? तिकडे देशमुख यांच्या घरी राजीव देशमुख आणि सरिता देशमुख नाश्ता करायला बसलेले असतात. तेवढ्यात तिथे राजवीर येतो आणि तो देखील डायनिंग टेबलवर बसतो. त्याच्या चेहऱ्यावर दिसत होते की तो खूप चिंतेत आहे. सरिता ही राजवीरला, बाळा काय देऊ तुला नाश्त्याला, काय खाशील तू? त्यावर राजवीर काय उत्तर देत नाही. सरिता त्याला परत एकदा विचारते. तेव्हा राजवीर म्हणतो, काही नको मला, माझा मूड नाही आहे. राजीव देशमुख मध्येच त्याला टोचून बोलतात, जर मूड नाही तर ते बसला का आहेस? हे ऐकताच राजवीर पटकन तिथून बाहेर आपल्या अंगणात जातो. सरिता ही रागात राजीव देशमुखला, काय तुम्ही पण असं बोलला त्याला, एकतर तो इतक्या वेळेनंतर त्याच्या रूमच्या बाहेर आला आहे. असे बोलून सरिता देखील राजवीरच्या पाठीमागे जाते. राजवीर हा अंगणात अस्वस्थपणे उभा असतो. सरिता मागून येऊन त्याला म्हणते, हे बघ राजवीर, असे गपचूप राहून चालणार नाही आपल्याला. बोललेच पाहिजे. त्यावर राजवीर तिला पाहत, काय बोलले पाहिजे आणि कशाबद्दल? मला ज्या विषयावर तुमच्याशी बोलायचं आहे तुम्हाला तर आवडत नाही. त्यावर सरिता त्याला विचारते, काय आवडत नाही आम्हाला? राजवीर हा पटकन जान्हवीचे नाव घेतो. जान्हवी. त्यावर सरिता त्याला म्हणते, हां आता माझं ऐक, आपल्याला या विषयावर बसून बोलले पाहिजे. सरिता तिथे असलेल्या बाकड्यावर त्याला बसवते आणि म्हणते, आता बोल काय हवं आहे तुला? राजवीर हा परत एकदा जान्हवीचे नाव घेतो, आई मला जान्हवी हवी आहे. त्यावर सरिता त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, हे बघ राजवीर, एक गोष्ट लक्षात ठेव, हा काही खेळ नाही, यामध्ये नुकसान तुझंच होणार आहे आणि तुझ्यासोबत आमचं देखील. राजवीर हा तिचं काहीही म्हणणं ऐकायला तयार नसतो. तो म्हणतो, का नुकसान होईल? हे बघ आई, मला जान्हवीशी लग्न करायचे आहे. मी तिला माझी बायको बनवून या घरात आणणार आहे. सरिता त्याला प्रश्नार्थक नजरेत विचारते, काय? काय म्हटलास तू? त्यावर राजवीर काय उत्तर देत नाही आणि तिथून निघून जातो. संध्याकाळची वेळ. जान्हवी आपल्या घरी बसलेली असते. तेव्हा देखील तिला अननोन नंबरने आलेला मेसेज ती वाचत असते. मेसेज वाचताच तिच्या चेहऱ्यावर एक हलकी स्माईल येते. राजवीर हा सिम चेंज करून जान्हवीला मेसेज करत असतो.
हा सिलसिला लगातार चार पाच दिवस चालतो. राजवीर हा आपल्या हाताने एक छानसं पत्र लिहितो. ते पत्र जान्हवीपर्यंत पोहोचते. ती ते पत्र रात्रीच्या वेळी आपल्या बाल्कनीमध्ये बसून वाचत असते. त्या पत्रामध्ये राजवीरने अतिशय सुंदर आपले विचार लिहिले होते. जान्हवी, मला कधी असे वाटले देखील नव्हते की मी असा बदलून जाईल. तू माझ्या जीवनात आल्यापासून मी खूप बदललो. मला नाही माहीत की मी माझ्यासोबत काय होत आहे, पण जे पण होत आहे त्याची मजाच वेगळी आहे. तुझे ते डोळे, तुझी स्माईल, तुझे ते उडणारे काळे केस, तुझे हलकी झलक मला पागल करून सोडते. हे सर्व काही मी तुझ्यासमोर येऊन देखील बोललो असतो, पण नाही. मला बघायचं आहे की तुझं हृदय देखील माझ्यासाठी धडकतं का नाही. जर हा तर मी सर्व काही तुला समोर येऊन देखील बोलेल. मला फक्त तुला माझे बनवायचे आहे. जर तुला मला जाणून घ्यायचे आहे की मी कोण आहे तर एक तर एकदा त्या आकाशातल्या चंद्राकडे बघ. मला तो तुझा चंद्र बनायचा आहे. आणि हा, तू ब्लू कलरमध्ये खूप छान दिसते. फक्त तुझा आणि तुझाच. हे पत्र वाचून ती चंद्राकडे पाहते. तिच्या मनात देखील एक हलचल निर्माण होते. तिला ते पत्र वाचून खूपच बरे वाटते. तिच्या चेहऱ्यावर एक हास्य असतं. पण तिला अजूनही माहीत नव्हतं की या पत्रामागे कोण आहे. ती त्यासाठी खूप उत्सुक होती. पुढील भाग खूपच रोमांचक असेल. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.